नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे मिरची. इथं बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला असं स्वच्छ धुवून घेतल्यात, पुसून घेतल्यात आणि आता असं मध्यभागी चिरा पाडून घेत आहे. तर सगळ्या मिरच्यांना मी अशा चिरा पाडून घेते. सगळ्या मिरच्या चिरा पाडून घेतल्या. आता प्रत्येक मिरचीमध्ये थोडं थोडंसं मीठ लावून घेते. चिमट चिमट मीठ घेऊन सगळ्या पूर्ण मिरचीला वरपासून देठापर्यंत लावून घेते. आता अशा सगळ्या लावून घेतल्या. आता इथं मी मसाला घेतलेला आहे. जिरे अर्धा चमचा, धने एक चमचा, बडीशेप अर्धा चमचा आणि तीळ एक चमचा. आता हे चांगलं कढई गरम झाली आहे. कढईमध्ये चांगलं चटचट असं भाजून घेतलं. आता हे काढून घेतलं आहे. त्याच्यात अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पण बारीक गॅसवरती भाजून घेते. खरपूस असं भाजून घ्यायचं. आता हे पण भाजून झाले. आता हे काढून घेते आणि आता ताटलीमध्ये थंड करून घेतलं. आता ते सगळा मसाला वाटून घेतला आहे. तो ताटामध्ये ओतला आधी बेसन आणि मसाला. आता याच्यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेते, जी फक्त कलरसाठी आहे. नंतर हळद आणि मीठ टाकून घेते. मीठ थोडंसं टाकलं आहे कारण मगाशी पण मी मिरचीला मीठ लावलं आहे ना. आता शेंगदाण्याचं कूट घेतलं, आधी एक चमचा ओतून घेतलं आहे, पुन्हा दोन चमचे अशा प्र प्रमाणे तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. आता आलं लसूणची पेस्ट आणि लिंबाचा रस, लिंबू पिळून घेते आणि एक पाव चमचा आमचूर पावडर आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. बघा सगळं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेते आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेते. आता या मिरचीमध्ये भरून घेते. जसं मीठ लावलं तसं पूर्ण मिरचीमध्ये मसाला सगळा भरून घेते.
आता अशा प्रकारे सगळ्या मिरचीत मी मसाला भरून घेते. आता इथं पॅन ठेवला आहे कढईमध्ये गॅसवरती. एक चमचा तेल ओतून घेतला. तर एवढ्याच चमच्यामध्ये आपली मिरची भाजून होणार आहे. सगळीकडे पसरून घेते तेल. आता तवा चांगला गरम झालेला आहे. आता सगळ्या मिरच्या ठेवून घेते. सरळ मिरच्या पटकन बसतात, त्याच्या वाकड्या मिरच्या थोड्या नीट बसत नाहीत. सगळा तवा भरून मिरच्या आता भरून घेतल्या. आता याच्यावरती झाकण झाकते आणि बारीक गॅसवरती शिजून देते. हे बघा, पाच ते दहा मिनटं झालेत. बारीक गॅसवरती मी सारखी उलटा पलट करून सगळ्या बाजूने मिरच्या अशा भाजून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा सगळ्या पलटी मारून घेते. मग अशा चांगल्या खरपूस अशा मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. तेवढ्याशा तेलावरती सगळ्या मिरच्या भाजून झाल्या. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता थोडासा मी हा राहिलेला मसाला पण त्याच्यात ओतून घेतला आणि पुन्हा एकदा मी आता झाकण ठेवणार आहे. दोन मिनटं म्हणजे थोडासा मसाला हा पण भाजला जाईल. तवा थोडा गरमच आहे अजून. आता गॅस बंद करून घेते.